औंढा नागनाथ शहरामध्ये दत्त मंदिर शामगिरी मठ येथे दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्री क्षेत्र औंढा नागनाथ दत्त मंदिर शामगिरी मठ येथे दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दत्त मंदिर मठाचे मठाधिपती महंत शामगिरी महाराज, राजूगिरी महाराज आदी गिरी महाराज यांनी दत्त जन्मोत्सव साजरा करण्याकरिता दत्त मठ शामगिरी महाराज मंदिरामध्ये आयोजन केले होते. दत्त जन्म साजरा करण्यासाठी औंढा शहरामधून तसेच पंचक्रोशीतील दत्तभक्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन दत्त जन्म महोत्सव साजरा करण्यात आला. शामगिरी दत्त मठ औंढा नागनाथ येथे दुपारी दोन ते सायंकाळी दहा पर्यंत सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा लाभ घेण्याकरिता महंत शामगिरी महाराज, राजूगिरी महाराज यांनी महाप्रसाद महाभोजनाचे आयोजन केले होते. याप्रसंगी दत्तभक्तांनी तसेच पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी महाप्रसाद महाभोजनाचा दत्त मठ येथे जन्म जन्म महोत्सवानिमित्ताने लाभ घेतला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आज प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दत्त जन्म उत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन केलं. काल दत्तप्रभूंचा रात्री सहा वाजता जन्मोत्सव करण्यात आला. जन्मोत्सवानिमित्त मंदिराला रोषणाई करण्यात आली, फुलांची सजावट करण्यात आली. वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची सजावट करून मंदिराला देखावा करून दत्ताची मूर्तीसुद्धा सुंदर सजवण्यात आली. याच्या आणि दर्शनासाठी दत्त उत्सव झाल्यानंतर दर्शनासाठी खूप सगळ्या गावातील व बाहेर लोका गावातील लोकांनी दर्शनाचा लाभ घेतला. आणि आज त्या दत्त जन्माच्या महोत्सवाच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन आहे. हजारो भाविक इथं महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.